माझा महाराष्ट्र सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, सातपुड्याच्या पुड्यात सजलेला, डोंगर दऱ्या पठारांनी व्यापलेला, नद्यांच्या पाण्याने फुललेला, संपन्न अशा जंगलांनी नटलेला. त्यातही पावसाळ्यात ही वृक्षराई ना विलक्षण सुंदर दिसते. रंगसंगती बघावी ती फक्त निसर्गाचीच हं. कसं काही चुकल्यासारखं नाहीच ना. प्रत्येक रंग जणू परफेक्ट असतो. आता हा हिरवा रंग, या हिरव्या रंगाच्या कितीच्या छटा, कुठे गर्द हिरवा, कुठे फिक्कट हिरवा, कुठे गर्भरेशमी तर कुठे पोपटी, कुठे काळपट तर कुठे हिरवट तर कुठे जांभळट, असे अनेक हिरवं आपल्या हिरवे रंग आपल्याला निसर्गात दिसतात. आणि प्रत्येकाचा रंग, प्रत्येकाचा पोत वेगळा, अगदी मन ना मोहून जाणारे रंग आपल्याला निसर्गात भासतात. डोंगर, दऱ्या, मैदाने पावसाळ्यात जणू ना त्या हिरव्या रंगाची शाल पांघरतात. आणि शालीचा ना जसं प्रत्येक शालीचा पोत वेगळा, रंग वेगळा, तसा या हिरवाईचा रंगसुद्धा वेगळा बरं. ती एकाच झाडाची पानेसुद्धा त्याचा जसा आकार वेगळा असतो तसा त्याचा हिरवा रंगसुद्धा वेगळा असतो बरं. कवळे येणाऱ्या पानांचा हिरवा रंग वेगळा, मध्यम जी झालेली आहे त्याचा पान रंग वेगळा, तर जून पानांचा हिरवा रंगसुद्धा वेगळा. किती ती व्हेरिएशन, किती ती सुंदरता त्या निसर्गामध्ये. त्या हिरव्या रंगाने ना अगदी मोहून जातं मन. आणि तसंच आकाशीचा हिरवा निळा रंगसुद्धा वेगळा बरं. आकाश जेव्हा निरभ्र असेल तेव्हा ते निळं छान दिसतं, त्यावर दिसतात पांढऱ्या ढगांचे कापसासारखे पुंजके, ते सुद्धा सुंदरच दिसतात. आणि पावसाळ्यात जसे इथे ढग आलेत ना तसे काळपट ढग जेव्हा आकाशात येतात, हे मेघ जेव्हा येतात ना तेव्हा या मेघांचा जो काळपट रंग असतो ना तो सुद्धा वेगळा. परंतु हा काळपट रंगसुद्धा, काळपट जेव्हा मेघ आकाशात येतात, घन आकाशात येतात ना तेव्हा सगळेजण आनंदून जातात. अगदी पक्षू पक्षी, मानव, शेतकरी सगळे आनंदतात, कारण हे जे मेघ असतात हे आपल्याला देतात पाऊस. तर असे हे आकाशातील रंग वेगळे, ढंग वेगळे. आणि या निसर्गाला ना जेवढं न्याहाळत जाऊ ना तेवढं तेवढं त्यातून एक सुख मिळतं, एक आनंद मिळतो. तशा माझ्या महाराष्ट्र देशात भरपूर अशी मस्त जंगलं आहेत, ती पाहावी, त्यांची सुंदरता न्याहाळावी, अशी सुंदर आहे. आणि महाराष्ट्राचं दुसरं नाव काय माहिती का तुम्हाला? त्यालाच म्हणतात आनंदवन भुवन. तसा हा video कसा वाटला ते नक्की सांगा. video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.